शिरनेर येथे लक्ष्मी देवीच्या बारा गाड्या मोठ्या उत्साहात संपन्न. आषाढ अमावस्येला शिरनेर येथे दरवर्षी श्री लक्ष्मी देवीची यात्रा म्हणजेच बारा गाड्या मोठ्या उत्साहात साजऱ्या केल्या जातात. गुरुवार दिनांक चोवीस जुलै रोजी लक्ष्मी देवीच्या बारा गाड्या मोठ्या उत्साहात पार पडल्या. सकाळी गावात मदन म्हणजेच धान्य मागितल्यानंतर देवीचे पूजन करून दुपारी दोन वाजता बारा गाड्यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हजारो भाविक भक्तांनी या बारा गाड्यांच्या कार्यक्रमास सहभाग नोंदवला. गावामध्ये पूजेचे साहित्य, लहान मुलांचे खेळण्याची दुकाने तसेच खाण्याचे पदार्थ असलेले हॉटेल्स यांची दुकाने थाटली होती. दुपारी दोन नंतर बारा गाड्यांचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी हजारो भाविक भक्तांनी देवीच्या या बारा गाड्यांमध्ये सहभाग नोंदवून देवीचे दर्शन घेतले. संध्याकाळी आठ वाजता भारुडाच्या कार्यक्रमाची सांगता झाली.
बाकी दुसरं काही चालत नाही. मुंबई, पुणा, सर्व महाराष्ट्रातून लोक येतात. आमचे मुलं जेवढे नोकरीला आहे, कुठं बी असो, आता पुण्याला होते, मुंबईला होते, सारे सर्व सर्वचे सर्व सर्व फॅमिली सगळं सर्व आले.
तुमचं तुमचं नाव काय दादा?
सर्व हा विठ्ठल दशरथ बगाटे.
तुमचं नाव काय? अच्छा.